सहसा कोणत्याही नवीन ठिकाणी जायचे असल्यास Google मॅपचा वापर करणे हा सर्वात सोपा उपाय दिसतो. अनेकदा तो योग्य ठिकाणी पोहोचवतो सुद्धा. मात्र Google मॅपचा वापर करताना थोडी काळजी नक्की घ्या, नाहीतर तुम्हीही अडचणीत सापडू शकता. असे अनेक उदाहरण मागील काही दिवसात पाहायला मिळाले, ज्यामध्ये Google मॅपच्या वापराने लोकांना भारी नुकसान सहन करावे लागले. याच संदर्भातील एक घटना आहे ओडिशाच्या कटकमधील. तेथील एका महाविद्यालयातील पाच विद्यार्थ्यांनी एका डोंगरावरील मंदिरातून परतत असताना Google मॅपचा वापर केला आणि घनदाट जंगलात अडकून पडले. तब्बल अकरा तास त्यांना तिथे राहावे लागले. नंतर त्यापैकी एकाने पोलिसांना माहिती दिल्यानंतर त्यांची सुटका करण्यात आली. असाच एक दुसरा उदाहरण आहे केरळमधील, जिथे दोन तरुण डॉक्टरांना जीव गमवावा लागला. मॅपमध्ये रस्ता दिसत होता, मात्र तिथे नदी होती आणि त्यांनी नदीतून जाण्याचा प्रयत्न केला आणि जीवाशी हात धुवावा लागला. एवढेच नव्हे तर Google मॅपमुळे रस्ता चुकल्याने अनेक विद्यार्थ्यांना यू पी एस सीची परीक्षा देता आली नाही. भारतातच नव्हे, जगातील इतर देशांमध्येही असे प्रकरण घडले. लॉस एंजल्सच्या एका इव्हेंटमध्ये जात असताना काही कलाकारांना Google मॅपने त्या ठिकाणाऐवजी एका वाळवंटात नेऊन सोडले. त्यामुळे टेक्नॉलॉजीचा वापर करताना थोडा विचार करा, त्यावर पूर्णपणे अवलंबून राहणे टाळा.